Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
शासन आपल्या दारी अभियानास औंध येथे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खटाव तालुका महसूल प्रशासनाच्या वतीने नागरिकांना शासनाच्या विविध योजना उपलब्ध करून देण्यासाठी तालुक्यातील 11 ठिकाणी मंडलनिहाय सोमवार दिनांक 15 ते 30 जुलै या कालावधीत शासन आपल्या दारी अभियान राबवण्यात येत असून औंध येथील अभियानास औंध सर्कलमधील विविध गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या अभियानात सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत केंद्र व राज्य सरकारच्या सेवा योजनांची माहिती नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आली. त्याचबरोबर विविध प्रकारचे आवश्यक दाखले देण्यात आले. या अभियानामध्ये गरजूंना संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, शिधापत्रिका, आधार कार्ड, लाडकी बहीण योजना, जातीचे दाखले, नॉन क्रिमीलेयर, उत्पन्न दाखले, डोमिसाईल, शेतकरी, अल्पभूधारक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल रहिवासी दाखला, डोंगरी दाखला, सातबारा दुरुस्ती व वारस नोंदी आदी दाखले देण्यात आले. प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने यांच्या मार्गदर्शनाखाली औंध सर्कल अधिकारी दिलशाद मुल्ला, विविध गावचे तलाठी कर्मचारी यांच्या वतीनं या अभियानात नागरिकांना विविध प्रकारचे सुमारे 517 दाखले देण्यात आले. तर येत्या 29 जुलै रोजी भोसरे सर्कलमध्ये हे अभियान राबवण्यात येणार असून या मंडलातील गरजूंनी लाभ घेण्याचं आवाहन मंडल अधिकारी मुल्ला यांनी केलं आहे. लालासाहेब माने पाटील, रोख राष्ट्र.